सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
जत येथील बंडा वाघमारे व उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोघेजण हद्दपार. जत तालुक्यातील गुन्हेगारी करणाऱ्यांना डीवायएसपी सुनील साळुंखे यांचा मोठा झटका. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगार बंडा उर्फ राहुल शिवाजी वाघमारे याबरोबर उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत श्रीमंत रामा करपे व नवनाथ आमगोंडा कराडे यांना उपविभागीय अधिकारी जत उपविभाग जत अजयकुमार नष्टे यांनी सांगली जिल्ह्याच्या हद्दीतून व सोलापूर जिल्ह्यातील सांगोला व मंगळवेढा या गावच्या हद्दीतून 6 महिने कालावधीकरिता हद्दपार करण्याचे आदेश पारित केले आहेत. गुन्हेगारांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बंडा उर्फ राहुल शिवाजी वाघमारे, राहणार निगडी कॉर्नर, जत याच्या विरुद्ध गर्दी, मारामारी, दुखापत, गंभीर दुखापती, बेकायदेशीर जमाव जमिनी, सावकारी अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत श्रीमंत रामा करपे, राहणार पांढरेवाडी, तालुका जत याच्या विरुद्ध शस्त्रानिशी गंभीर दुखापत, अपहरण, बेकायदेशीर जमाव जमिनी, बेकायदेशीर शस्त्र, घातक हत्यार बाळगणे, शासकीय कामात अडथळा करणे अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तसेच नवनाथ आमगोंडा कराडे, राहणार तिकोंडी, तालुका जत याच्या विरुद्ध खंडणी, अपहरण, दुखापत, गंभीर दुखापत, बंदिस्त जागेत चोरी अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या गुन्हेगारांविरुद्ध साल 2019 ते साल 2024मध्ये शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. नमूद सामनेवाले हे कायद्यास न जुमानणारे आहेत. त्यामुळे या गुन्हेगारांविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 56 अ 1 अन्वये प्रभारी अधिकारी जत पोलीस ठाणे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी जत उपविभाग जत, पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्फतीने उपविभागीय दंडाधिकारी जत यांना प्रस्ताव सादर केला होता. उपविभागीय दंडाधिकारी जत यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके चौकशी अधिकारी जत यांच्याकडे चौकशी कामी पाठविला. त्यांच्या चौकशी अहवाल, गुन्हेगारांविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधात्मक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन सदर शिफारस अहवाल उपविभागीय दंडाधिकारी जत यांच्याकडे पाठविला. उपविभागीय दंडाधिकारी जत यांनी नैसर्गिक न्याय तत्वांचा व्यापक विचार करून जत व उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बंडा उर्फ राहुल शिवाजी वाघमारे, श्रीमंत रामा करपे, नवनाथ आमगोंडा कराडे या तिघांना सांगली जिल्ह्याच्या हद्दीतून व सोलापूर जिल्ह्यातील सांगोला व मंगळवेढा या हद्दीतून 6 महिन्याच्या कालावधीकरता हद्दपार करण्याचे आदेश पारित केले आहेत. आगामी विधानसभा निवडणुका, सण उत्सव या काळात गुन्हेगारांवर बारकाईने नजर ठेवून त्यांची गुन्हेगारी नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढे देखील कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती देखील उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी दिली आहे. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घोगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक सूरज बिजली, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, police head constable Sunanda Mali, Vanita Sakat, Rajendra Sawant, Amol Aidale, Deepak Gatte यांनी सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.